ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवद्गीता अध्याय सोळा, दैवी आणि आसुरी गुण. नमस्कार भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांनो, आज आपण भगवद्गीतेचा अत्यंत महत्त्वाचा अध्याय सोळा दैवी आणि आसुरी गुण समजून घेणार आहोत. प्रत्येक माणसात दोन शक्ती असतात, एक जी आपल्याला प्रकाशाकडे नेते आणि एक जी अंधाराकडे ओढून घेते. कृष्ण अर्जुनाला सांगतात, तुझ्या स्वभावावर, तुझ्या भावनावर, तुझ्या निर्णयावर कोणते गुण राज्य करतात, असं कृष्ण श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात. हा अध्याय आपल्या मनातील राग, भीती, लोभ, क्रोध, अभिमान याचे खरे स्वरूप दाखवतात आणि आपल्या दैवी मार्गाकडे नेण्याचे तत्वज्ञान देतं. चला तर मग प्रत्येक श्लोकाचा स्वतंत्र, सखोल आणि सोपा अर्थ पाहूया. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या जीवनात जर बदल घडायचे असतील तर एवढे दहा मिनिट तुम्ही या अध्यायासाठी देऊ शकता. अध्याय सोळा, दैवी आणि आसुरी संपत्ती योग. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दैवी गुणाची सुरुवात. अर्थ, कृष्ण सांगतात, जे लोक जन्मत किंवा साधनेने दैवी गुण प्राप्त करतात त्यांच्यात हे गुण असतात. निडरता, मन आणि विचारांची पवित्रता, ज्ञानसाधना, दानशीलता, आत्मसंयम, यज्ञ, अध्ययन, तप, सत्य, अहिंसा, संयम, शांतता, निंदा न करणे, करुणा, अनासक अनासक्ती, नम्रता, क्षमा, धैर्य, शुचिता. भावार्थ, दैवी गुण म्हणजे देवासारखे आंतरिक वृत्ती. असे लोक भीती, अहंकार, लोभ, द्वेष, हिंसा, असत्य यांना मनात स्थान देत नाहीत. त्यांचे मन देवाच्या प्रकाशासारखे शांत आणि निर्मल असते. श्लोक दोन. दैवी माणसाचे मन कसे असते? दंभ नाही, अभिमान नाही, रागावर सहज नियंत्रण, अहिंसेने वागणे, सत्य बोलणे, मन आणि शरीराची स्वच्छता. दैवी मनुष्य स्वतःला सिद्ध करत नाही, पण त्याच्या कर्मातून त्याची ओळख होते. तो निस्वार्थ मनाने वागतो.
श्लोक तीन. आणखी दैवी गुण पाहूयात. दया, क्षमा, शांत वृत्ती, लोभाचा अभाव, नम्रता, स्थिरता, शुद्ध आचरण. दैवी मनुष्याला दुसऱ्याचा त्रास बघवत नाही. तो जिथे जाईल तिथे शांतता प्रस्थापित होते. श्लोक चार. आसुरी गुणाचे वर्णन बघूयात. अर्थदंभ, अहंकार, अभिमान, राग, कठोरता, अज्ञान हे सर्व आसुरी गुण आहेत. आसुरी गुण असलेला माणूस बाहेरून शक्तिशाली दिसतो, पण आतून रिकामा आणि असुरक्षित असतो. श्लोक पाच. दैवी गुण मुक्तीकडे नेतात, आसुरी गुण बंधनाकडे नेतात. दैवी गुण माणसाला मुक्तीकडे नेतात, आसुरी गुण नरक आणि बंधनाकडे नेतात. प्रत्येक कृती आपल्याला वर नेते किंवा खाली ढकलते. आपल्या चांगल्यासाठी असते. एक कृती चांगल्यासाठी असते आणि एक वाईटासाठी असते. श्लोक सहा. दोन प्रकारचे मनुष्य. जगात दोन गट आहेत, दैवी आणि आसुरी. दैवी मनुष्य प्रकाशासारखा असतो, निस्वार्थ मनाचा असतो. आसुरी मनुष्य अंधकारासारखा असतो. श्लोक सात. आसुरी मनुष्याची ओळख. आसुरी माणसे काय करावे, काय करू नये हे समजत नाही त्यांना. त्यांच्यात सत्य, स्वच्छता किंवा सदाचार नसतो. अशा माणसाला जीवनाचा दिशादर्शक नसते. स्वतःच्या जीवनात काय करायचं, काय नाही, काय केल्यानंतर काय होईल याची दिशाही त्यांना माहिती नसते. श्लोक आठ. त्याचे चुकीचे विचार. त्यांचे चुकीचे विचार. ते म्हणतात जगाला कोणताही नियम नाही, धर्म नाही, ईश्वर नाही, असं आसुरी गुणातील लोकांचं म्हणणं असतं. हे लोक जगाला केवळ भोग आणि शक्तीचा खेळ समजतात. श्लोक नऊ. विनाशकारी प्रवृत्ती. असुरी लोक आचरण आणि बुद्धी भ्रष्ट करून जगाला विनाशाकडे नेतात. त्यांच्यामुळे समाज, संस्कृती, नाती तुटू लागतात, मतभेद येतात, कलह निर्माण होतात. श्लोक दहा. अनियंत्रित इच्छा. त्यांची इच्छा अपार असते. ते माणसे समाधानी नसतात. ते कपट, अहंकार, क्रोधाने भरलेले असतात. त्यांच्यामध्ये खूप राग असतो. इच्छा वाढल्या म्हणजे मन जळते, शांतता नाहीशी होते.
श्लोक अकरा आणि बाराचा अर्थ, त्यांचे जीवन कसं असतं पाहूयात. ते अनेक चिंता, धावपळ, लोभ आणि इच्छांनी त्रस्त असतात. हे मिळूच, हे धरूच अशी वृत्ती असते. अशा लोकांना यश मिळते, पण शांतता कधीच मिळत नाही. अहंकाराचे वाक्य, मी हे मिळवलं, ते मिळवलं, मी जिंकतो, मी श्रेष्ठ, मी बलवान असं त्या लोकांचं म्हणणं असतं. अहंकार म्हणजे आत्म्याचा सर्वात मोठा शत्रू. श्लोक सोळा, दुर्गुणाची वाढ. असुरी व्यक्ती भ्रमात, अहंकारात, मेंदूत नकारात्मकतेने भरलेले असतं. त्यांच्या मेंदूत विचार नकारात्मकतेने भरलेले असतात. भावार्थ, ते स्वतःचा नाश स्वतःच करतात. ते स्वतःचं नुकसान स्वतःच करून घेतात. त्यांच्या मनात नकारात्मकतेचे विचार असतात. श्लोक सतरा, दंभयुक्त पूजा. हे लोक दंभाने स्वतःचे प्रदर्शन करण्यासाठी पूजा करतात. त्यात भक्ती नसते, फक्त दिखावा असतो. फक्त दिखाव्यासाठी असे लोक भक्तिभाव करतात. श्लोक अठरा, अहंकार, कामना, क्रोध. असुरी लोक अहंकार, शक्ती, संपत्ती यावर गर्व करतात. त्यांना आपल्या संपत्तीचा, आपल्या शक्तीचा गर्व असतो. ते करतात ते स्वतःसाठी, देवासाठी नाही. श्लोक एकोणीस, ईश्वर त्यांना खाली ढकलतो. असुरी कर्म करणाऱ्यांना ईश्वर पुन्हा पुन्हा तळाला जन्म देतो. त्यांच्या कार्याला, त्याच्या त्यांच्या कर्माला फळ देत नाहीत. वाईट कर्म म्हणजेच दुःखदायी जन्म. जो वाईट कर्म करेल त्यांना त्यांच्या वाट्याला दुःखदायी दुःख येईल असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. श्लोक वीस, नरकातील जन्म. ते खालीच जन्म घेत राहतात. अज्ञानात, दुःखात अशा ह्याच्यामध्ये त्यांचा जन्म होतो, त्यांचं जीवन जातं. नरक म्हणजे मानसिक यातना. श्लोक एकवीस, तीन दरवाजे नरकाचे असतात. अर्थ, काम, वासन, क्रोध, राग आणि लोभ हे तीन दर दरवाजे नरकाचे दरवाजे असतात. ही तिघे मनुष्याला बुडवतात. अधप काम अधपतन, राग विनाश, लोभ अशांतता. असं कामाचं अधपतन होतं, रागाचा विनाश होतो आणि लोभ अशांतता पसरवते. रागाने विनाश होतो.
या तिघापासून मुक्त झाल्यास, जो या तिन्ही दोषापासून मुक्त झाला मुक्त होतो तो उच्च अवस्थेला पोहोचतो. भावार्थ, मन नियंत्रण असेल तर स्वर्ग मिळतो. श्लोक तेवीस. शास्त्राला न मानणारा, जो धर्मग्रंथाचे अनुसरण करत नाही तो सुख, यश आणि शांततेपासून दूर राहतो. जीवनाला दिशा हवी, शास्त्र दिशा देतात. श्लोक चोवीस. जीवनाचा मार्ग काय करावे हे शास्त्र सांगतात. जो शास्त्रानुसार चालतो तो मुक्तीला पोहोचतो. अध्याय सोळा आपल्याला शिकवतो, दैवी गुण प्राप्त करणे हा जन्मजात अधिकार नसून तो दिवसागणिक साधला जाणारा मार्ग आहे. दैवी गुण भक्तिभावातून प्राप्त करावा. रागावर विजय, लोभावर नियंत्रण, सत्य, नम्रता, करुणा आणि निरहकारता हाच खरा दैवी मार्ग आहे. असुरी गुणाची एक ठिणगी आयुष्य जाळू शकते, आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते, पण दैवी गुणाची एक किरण एक किरणे संपूर्ण जीवन उजळून टाकते. ही दिव्य शिकवण जिंकली की जीवन बदलते आणि सुंदर होतं, मन शांत होते आणि आपण खरोखर देवाच्या मार्गावर चालू लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय असं अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढील अध्यायात भेटूया. धन्यवाद. गुरुचरित्राचेही अध्याय आपण प्रत्येक ओव्या सुस्पष्ट अक्षरात लिहून वाचलेल्या आहेत, तरी पाहून घ्या. धन्यवाद.